नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपल्या Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विद्यार्थी व पालकांना महाराष्ट्रातील ज्या वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया चालतात त्याविषयी वेगवेगळी माहिती देण्याचं काम करतो आणि त्यामुळे अनेक विद्यार्थी व पालकांचे जे माहिती आहे त्यांना ती अपडेट होते आणि चुका होत नाहीत. तर त्याच पद्धतीचा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मी आपल्याला या ठिकाणी शेअर करणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण हा व्हिडिओ अतिशय खतरनाक आणि खूप भारी आहे. त्यामुळं खूप साऱ्या गोष्टींचं तुम्हाला नव्यानं माहिती होणार आहे. आता ज्या विद्यार्थ्यांनी नीट 2024ची प्रक्रिया केली, म्हणजे परीक्षा दिली, स्कोअर आला आणि आता मेडिकलला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर या मेडिकलला ॲडमिशन घेताना नेमके कोटे किती याबद्दल बऱ्याचदा विद्यार्थी व पालकांचे प्रश्न असतात. कुठून तरी त्यांनी ऐकलेलं असतं 15% कोटा, 45% कोटा. काही ज्या पालकांचे विद्यार्थी ऑलरेडी या प्रोसेसमधून गेलेले असतील तर त्यांना काही अंशी माहिती असतं, पण अगदी जे फ्रेशर आहेत किंवा जे रिपीटर आहेत पण त्यांनी मागच्या वर्षी प्रोसेस केलेलीच नसेल तर यांना बऱ्याचदा ह्या गोष्टी माहिती नसतात. तर आपल्या सगळ्यांसाठी ही सविस्तर माहिती मी या ठिकाणी शेअर करणार आहे. हा व्हिडिओ आपण बघा, गरजू मुलांना नक्की शेअर करा. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवेश प्रक्रियेसाठी नेमके कोटे कोणते, कोणत्या कोट्यात काय फायदे आहेत किंवा तोटे आहेत, त्यानंतर कोणत्या कोट्यात ॲडमिशन मिळण्याचे जास्त चान्स आहेत, असे वेगवेगळे प्रश्न पालकांचे असतात. तर सगळ्यात पॉप्युलर, सगळ्यात सोयीचा आणि सगळ्यांसाठी हिताचा जर कोणता कोटा असेल तर तो म्हणजे 85% स्टेट कोटा, की ज्यामध्ये कॉलेजच्या साधारण 85% जागा ह्या महाराष्ट्रातील स्थानिक मुलांसाठी राखीव असतात आणि या 85% जागा ज्या असतात त्या कॅटेगरी वाईज डिवाईड होतात, त्या त्या कॅटेगरीच्या मुलांना त्या मिळतात. त्यात जनरल कॅटेगरीसुद्धा ही एक कॅटेगरी आहे, त्यांना पण त्याच्यामध्ये रिझर्वेशन आहे. म्हणजे SCला गव्हर्मेंट कॉलेजचा जर आपण विचार केला तर SCला 13% रिझर्वेशन आहे, STला 7% आहे, OBCला 19% आहे. तसंच NT2, NT1, NT2, NT3, VJNT या सगळ्या कॅटेगरीला रिझर्वेशन आहे. त्यात नव्यानं EWS कॅटेगरीची 10%ची भर पडलेली आहे आणि आता महाराष्ट्र शासनाने नुकतंच जाहीर केलेलं SBC, तर यालासुद्धा 10% रिझर्वेशन असणार आहे. सो या 85% कोट्यामध्ये जो विद्यार्थी ज्या ज्या कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतो तर त्याला त्याला त्या त्या कॅटेगरीसाठी जे नियम आहेत त्यानुसार फीसचे फायदे मिळतात.
उलगडून सांगायचं झालं तर SC ST कॅटेगरीला मुलगा असेल, मुलगी असेल, 10% फीस आहे, त्यातली बऱ्याचदा परत येते. NT category, मग त्यात NT 1, NT 2, NT 3, VJNT category आली, याच्यातही 10% फीस भरावी लागते. SBCला 10% फीस भरावी लागते. OBCला 50% फीस भरावी लागायची, परंतु शासनाच्या नवीन GRनुसार मुलींना आता मोफत शिक्षण झालं आहे. फक्त एक आहे की 8 लाखाच्या आत उत्पन्न असावं, मुलांना 50% फीस आहे. EWS कॅटेगरीमध्ये पण मुलींना मोफत शिक्षण झालं आहे, आता मुलांसाठी 50% फीस भरायची याच्यामध्ये नियम आहे. SEBC कॅटेगरीत मुलींना मोफत झालं आहे शिक्षण, मुलांसाठी 50% फीस भरायची नियम आहे. तर म्हणजे 85% कोटा हा अतिशय जबरदस्त आहे. याच्यामध्ये सगळ्याच विद्यार्थ्यांना न्याय देण्याचं काम होतं. आता काही विद्यार्थी म्हणतील, आमच्या जनरल कॅटेगरीला काहीच बेनिफिट नाही, आमच्यावर अन्याय होतोय. तर जनरल कॅटेगरीत कोण राहतं नॉर्मली? ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा जास्त आहे किंवा ज्यांचं सर्व्हिस आहे, उत्पन्न जास्त आहे किंवा जे क्लास 1 अधिकारी आहेत, तर जनरल कॅटेगरीत त्यांना जावं लागतं, कारण ते आरक्षणात जरी असतील तर त्यांना लाभ घेता येत नाही, शासनाचे नियम ठरलेले आहेत. म्हणजे ज्यांचं उत्पन्न जास्त आहे त्यालाच फक्त याचा फायदा घेता येत नाही. बाकी 85%मध्ये जवळजवळ सगळ्या मुलांना फीसच्या संदर्भाने, ॲडमिशनच्या रिझर्वेशनच्या संदर्भाने वेगवेगळे फायदे जे आहेत ते मिळतात. यानंतर दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे दुसरा कोटा म्हणू आपण त्याला, तो पण अतिशय पॉप्युलर आहे, तो म्हणजे ऑल इंडिया 15% कोटा. आता ऑल इंडिया 15% कोटा काय भानगड आहे, तर याच्या संदर्भाने सोप्या भाषेत सांगायचं झालं तर MCच्या वतीनं नुकताच एक नोटिफिकेशन पब्लिश झालेलं होतं, ज्याच्यामध्ये 14 ऑगस्टपासून रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार आहे, तो म्हणजे ऑल इंडिया कोटा. आता या ऑल इंडिया कोट्यात सगळे मुलं जात नाही, कारण याच्यात पूर्ण भारतातनं ॲप्लिकेशन्स येतात आणि या 15% कोट्यामध्ये एकूण 5 कॅटेगरी वाईज रिझर्वेशन आहेत, SC, ST, EWS, OBC आणि जनरल कॅटेगरी. आणि याच्यामध्ये पूर्ण भारतातले गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचे 15% सीट्स असतात, सेंट्रल युनिव्हर्सिटीचे पूर्ण सीट्स असतात, एम्स आणि जिपमरचे 100% सीट्स असतात. मग या ठिकाणी जर ॲडमिशन मिळालं तर इथे सुद्धा कॅटेगरीचे बेनिफिट लागू असतात. एखाद्या विद्यार्थ्याला एम्सला ॲडमिशन मिळालं, 5000 फीस आहे, हॉस्टेलसुद्धा त्याच्यात आलं, म्हणजे पैसे कशाचे भरायचे तर फक्त मेसचे. तर हा पण एक अतिशय जबरदस्त आणि मुलांच्या हिताचा हा एक अतिशय जबरदस्त असा 15% ऑल इंडिया कोटा आहे. अर्थात या ठिकाणी मेरिट खूप हायर साईडला असतं, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. म्हणजे हे दोन कोटे असे आहेत की जे जबरदस्त आहेत आणि तिथं सगळे बेनिफिट मुलांना मिळतात. फीसचा बेनिफिट मिळतो, कॅटेगरी रिझर्वेशनचा बेनिफिट मिळतो आणि फक्त ॲडमिशनसाठी मार्क मात्र चांगले लागतात, एवढं आपल्याला आवर्जून सांगेल.
बरं, यानंतर पुढचा जो 15% ऑल इंडिया कोटा असतो तो असतो AACCCच्या माध्यमातून. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला BMSला प्रवेश घ्यायचा आहे, ज्याच्यामध्ये ज्याला चांगले मार्क्स आहेत, ज्याला ऑल इंडिया कोट्यातनं महाराष्ट्रात गव्हर्नमेंट BMS घ्यायचं आहे किंवा अदर स्टेटला गव्हर्नमेंट BMS घ्यायचं आहे, तर हा एक अतिशय पॉप्युलर कोटा आहे की ज्याला समजा BMS करायचं आहे, अदर स्टेटला जायचं आहे, कुठेतरी चांगल्या ठिकाणी जायचं आहे, तर मग याच्यात 15% कोट्यातनं मुलांना जाता येतं. इथे सुद्धा जसं ऑल इंडियात 15% कोटा जो MCCच्या वतीनं ज्याची अंमलबजावणी होते, जिथं कॅटेगरी बेनिफिट आहेत, 5 कॅटेगरी त्याच्यामध्ये असतात, तशाच 5 कॅटेगरी या AACCCच्या ऑल इंडियाच्या 15% कोट्यामध्ये असतात. परंतु बऱ्याचदा महाराष्ट्रातच ॲडमिशन मिळतं आहे गव्हर्नमेंटला, तर मग बाहेर कशाला जायचं? त्यामुळे याच्यात जाणाऱ्या मुलांची संख्या काही अंशी कमी असते. पण मुलं जातात तर ते कशासाठी जातात, तर ते जातात डीम युनिव्हर्सिटीसाठी. ज्यांना कमी स्कोअर आहे पण ज्यांची 5, 5.5, 6 लाख फीस भरायची तयारी आहे, असे मुलं या ऑल इंडिया 15% कोट्यामध्ये जातात, जो की AACCCच्या माध्यमातून असतो. पण याच्यामध्ये डीम युनिव्हर्सिटीमध्ये कुठल्याही कॅटेगरी बेनिफिट नसतं, फक्त बेनिफिट असतं तर ते म्हणजे ऑल इंडिया 15% कोट्यामध्ये येणारे government BMS colleges, central university या ठिकाणी हे बेनिफिट असतं. त्यानंतर परत एक 15% प्रायव्हेट BMS BHMSचा कोटा. आता एवढे सगळे कोटे आहेत, अजून भरपूर यादी आहे पुढची, पण आता आपण चौथ्या कोट्याच्या बाबतीत बोलतोय. 15% प्रायव्हेट BMS BHMS Kota. ही काय भानगड आहे, तर महाराष्ट्रात जे एकूण BMSचे कॉलेजेस आहेत तर त्यांच्या 15% सीट्स ह्या पहिले ऑल इंडियातनं भरल्या जायच्या, म्हणजे AACCCच्या माध्यमातून. परंतु आता ते त्या त्या स्टेटच्या ज्या कॉम्पिटंट ऑथॉरिटी आहे, म्हणजे महाराष्ट्रासाठी CET cell, तर त्यांच्या माध्यमातून ह्या सीट भरल्या जात्या. तर या सीट्सच्या या कोट्याच्या माध्यमातून विद्यार्थी अर्ज करू शकतो. 2000 रुपये रजिस्ट्रेशन फीस असते, 50,000 रुपये डिपॉझिट असतं. परंतु या कोट्यातनं ॲडमिशन घेतलेल्या मुलांना कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही, त्यांना त्या त्या कॉलेजची फुल फीस भरावी लागते. बऱ्याचदा 50,000 रुपये भरावे लागतात म्हणून विद्यार्थी माघार घेतात, ते येतील की नाही येतील याच्या बाबतीत शंका असते. खरं म्हणजे पैसे येतातच, पण पालकांना माहिती नसतं म्हणून ते टाळतात. आणि दुसरं की या ठिकाणी फुल फीस भरावी लागते म्हणून बऱ्याचदा विद्यार्थी या ठिकाणी कमी जातात, म्हणून या कोट्यामध्ये ॲडमिशन मिळण्याचे चान्सेस जास्त असतात. पण तुमची कोणतीही कॅटेगरी असेल तर मात्र या कोट्यातून ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला फुल फीस भरावी लागते. हा एक महत्त्वाचा याच्यामधला, इतर बाकीच्या कोट्यामधला आणि याच्यामधला हा फरक आहे. आणि या कोट्यामध्ये फक्त प्रायव्हेटच कॉलेज असतात, गव्हर्नमेंट कॉलेज नसतात. तर हा झाला चौथा 15% ऑल इंडियाचा प्रायव्हेट BMS BHMSचा कोटा.
यानंतर अजून एक 15% कोटा, जो 15% अदर स्टेट कोटा, म्हणजे बऱ्याचदा मुलं 15% ऑल इंडियात जातात, तर त्याच्यात गव्हर्नमेंट BMS college आहे, परंतु जर त्या त्या राज्याच्या प्रोसेसमध्ये आपण गेलं तर तिथले प्रायव्हेट कॉलेजलासुद्धा आपल्याला ॲप्लिकेशन करता येतं. जसं आम्ही दरवर्षी मध्य प्रदेशमध्ये किंवा कर्नाटकात 15% कोट्यातनं ॲडमिशनसाठी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. विदाऊट डोनेशन त्यांचे ॲडमिशन्स होतात. अर्थात आम्ही त्याला फीस चार्ज करतो, परंतु यातून दरवर्षी 70, 80, 90, 100पर्यंत ॲडमिशन आम्ही यापूर्वी बाहेरच्या राज्यात करू शकलेलो आहोत. तर तो म्हणजे हा 15% कोटा, की याच्यामध्ये कुठलं डोनेशन लागत नाही, परंतु जी काय रेग्युलर फीस आहे त्या त्या कॉलेजची ती आपल्याला भरावी लागते. तर याच्या प्रोसेसच्या संदर्भात आपण ऑलरेडी भरपूर व्हिडिओ पोस्ट केले. यातून आमच्याकडे बरेच ॲडमिशन यावर्षी 2024-25च्या सेशनसाठी झालेत, अजूनही होतील. तर हा एक 15% महत्त्वाचा कोटा, ज्याला थोडंफार कमी मार्क आहे परंतु BMS करायचं आहे, अदर स्टेटलाही चालेल, तर अशा मुलांच्या सोयीनं हा एक अतिशय महत्त्वाचा कोटा आहे. त्यानंतर 85% अदर स्टेट कोटा. तर या 85% अदर स्टेट कोटामध्ये जेव्हा आपण जातो तर त्या त्या ठिकाणच्या प्रायव्हेट कॉलेजला आपल्याला अर्ज करता येतो. मग तो BMSला असेल, UP सारख्याच ठिकाणी तो MBBSसाठी असेल, तर या कोट्याच्या माध्यमातून जर आपली पेईंग कॅपॅसिटी आहे किंवा आपल्याला ज्या त्या त्या कॉलेजची रेग्युलर फीस भरायची तयारी आहे, तर या कोट्याच्या माध्यमातून आपण त्या राज्याच्या MBBSच्या संदर्भाने किंवा BMSच्या संदर्भाने अर्ज करू शकतो. तर हे सुद्धा प्रक्रिया आपण यापूर्वी केलेली आहे. याही वर्षी आपल्याकडं UPसाठी जवळजवळ 9-10 ॲडमिशन्स MBBSसाठी झालेत. BMSसाठी मी ऑलरेडी म्हटलो की MPसाठी, कर्नाटकसाठी आपल्याकडं बरेचसे एनरोलमेंट झाले, ज्यांनी आपल्याकडं आमची काउन्सिलिंग फीससुद्धा भरलेली आहे. सो हे होते वेगवेगळे कोटे. याशिवाय होऊ शकतं काही कोटे माझ्याकडून मिस झाले असतील, कारण याच्यामध्ये इतके सारे वेगवेगळे कोटे आहेत, इतके सारे वेगवेगळे राऊंड्स होतात, त्यामुळं एकाच व्हिडिओत हे सगळं कव्हर करणं कठीण आहे. तरी पण एक शेवटचा कोटा सांगतो आणि मग हा व्हिडिओ आपण इथं संपूया. 85% व्हेटरनरी सायन्सचे जे ॲडमिशन्स असतात, जे महाराष्ट्रात समजा एकूण 5 गव्हर्नमेंट कॉलेज आहेत व्हेटरनरी सायन्सचे, तर या BVScच्या ॲडमिशनला महाराष्ट्र शासनाची प्रक्रिया ऑलरेडी झालेली आहे. परंतु महाराष्ट्र शासनाच्याच कॉलेजला जर व्हेटरनरी सायन्सला ॲडमिशन घ्यायचं, परंतु महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन मिस झालेलं आहे, तर याचासुद्धा 15% कोटा आहे, जो की veterinary council of India VCI ज्याला म्हणतो आपण, या VCIच्या माध्यमातून हा कोटा 15% सीट्स ह्या ऑल इंडियातून भरल्या जातात. म्हणजे महाराष्ट्राचा मुलगा ऑल इंडियाच्या कुठल्याही गव्हर्नमेंट कॉलेजला अप्लाय करू शकतो. ती पण 15%ची कोट्याची प्रोसेस आहे. त्यामध्ये गव्हर्नमेंट व्हेटरनरी कॉलेजेस असतात, त्यातले महाराष्ट्राचे 5 सुद्धा त्यामध्ये इन्क्लूड असतात. सो एक VCIच्या माध्यमातून जी व्हेटरनरी सायन्ससाठी जी प्रवेश प्रक्रिया होती तो पण एक 15% कोटा आहे. म्हणजे हा एक महत्त्वाचा कोटा, जो की ज्यांना आता MBBS मिळत नाही आहे, BMS करायचं नाही आहे, व्हेटरनरी सायन्सला जायचं आहे, पण महाराष्ट्राची रजिस्ट्रेशन प्रक्रिया करायची राहिली आहे, असे मुलं व्हेटरनरी काउन्सिल ऑफ इंडियाच्या माध्यमातून होणारी 15%ची प्रवेश प्रक्रिया पार पाडू शकतात, त्यातून जाऊ शकतात, त्यातून ॲडमिशन त्यांना मिळू शकतं. फक्त इथंसुद्धा 5च प्रकारचे रिझर्वेशन राहतील.
एक असेल SC, दुसरं ST, तिसरं OBC, EWS आणि जनरल कॅटेगरी. आपण ज्या कॅटेगरीतून ऑल इंडिया फॉर्म भरला त्या कॅटेगरीशी संबंधित आपल्याकडे डॉक्युमेंट असतील तर मग मात्र आपल्याला या प्रक्रियेत जाता येऊ शकतं. सो एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ, अतिशय मला असं वाटलं की पालकांपर्यंत ही माहिती गेली पाहिजे, जेणेकरून त्यांना बऱ्याचशा गोष्टी नव्यानं माहिती होतील आणि आमच्याकडे त्यांना यायचं असेल तर त्याची पण त्यांना लाईन मिळेल आणि त्यांना त्यांच्या लेवलला काही प्रयत्न करायचे असतील तर त्यांनाही त्याबद्दल थोडंसं ज्ञान मिळेल. म्हणून एक महत्त्वाचा व्हिडिओ मी शेअर केला. व्हिडिओ नक्की आवडेल असं मला वाटतं. आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. अजून एक महत्त्वाची सूचना, उद्या आज 6 ऑगस्ट आहे, उद्या 7 ऑगस्ट आहे. उद्या आज रात्री मी भोपाळला जाणार आहे, त्यामुळे उद्या किंवा परवा जे भेटायला येणारे पालक आहे, विशेषतः उद्या येणारे, कृपया आपण उद्या येऊ नका. परवा येण्यापूर्वी एकदा फोन करा. मी परवा वापस आलो रात्री तर मग परवा आपण ऑफिसला भेटूया किंवा मग त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे साधारण 9 तारखेपासून जे आहे तर मी तुमच्यासाठी उपलब्ध असेल. मोस्ट प्रॉब्ली उद्या नसेल, एखाद दिवस लेट झालं तर 8लाही नसेल, परंतु 8ला येण्यापूर्वी सकाळी तुम्ही नक्की फोन करा. मी जर आलेलो असेल तर नक्की आपण परवा भेटूया. ठीक आहे, आपली गैरसोय होऊ नये म्हणून एक महत्त्वाची सूचना. धन्यवाद.